गणरायाची रेल्वे वारी मात्र हुकली आहे. गोदावरी एक्स्प्रेसमध्ये बाप्पा विराजमान होणार नाहीयेत. अठ्ठावीस वर्षांची परंपरा ही यावर्षी खंडित होतीये. कोच उपलब्ध नसल्यानं यंदा बाप्पाची स्थापना केली जाणारच नाहीये. त्यामुळे यंदा गणरायाची रेल्वे वारी मात्र हुकल्याचं बोललं जात आहे. गोदावरी एक्स्प्रेसमध्ये गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून गणपती बाप्पा विराजमान होत होते, मात्र यावर्षी गणपती बाप्पा हे गोदावरी एक्स्प्रेसमध्ये विराजमान होणार नाहीयेत. कोच उपलब्ध नाहीये आणि त्याचमुळे यंदा बाप्पाची स्थापना या ठिकाणी केली जाणार नाहीये.
लाडक्या गणरायाची मनमाड मुंबई रेल्वे वारी जी आहे ती कुठेतरी खंडित होताना दिसते. मनमाडहून सुटणारी मनमाड लोकमान्य टिळक टर्मिनस गोदावरी एक्सप्रेसमध्ये एक्सप्रेसमध्ये दरवर्षी चाकरमान्यांच्या वतीने गणेशाची स्थापना केली जाते आणि दहा दिवस या गणेशाची या ठिकाणी आराधना केली जाते. त्यामुळे हा जो उत्सव तो राज्यभर प्रसिद्ध आहे आणि याला एक वेगळी अशी परंपरा आहे. त्यामुळे चाकरमानी असेल, प्रवासी असेल यांच्यामध्ये एक आनंदाचं वातावरण असतं. मात्र गेल्या वर्षापासून Godavari Express जी आहे ती धुळ्याला पळवण्यात आल्यामुळे रेल्वे प्रशासनाकडनं यंदा रेल्वेचा कोच उपलब्ध न झाल्यामुळे या ठिकाणी जी परंपरा आहे जी गणेशोत्सव स्थापना करण्याची रेल्वेच्या मध्ये ती कुठेतरी खंडित होताना दिसते. त्यामुळे कुठेतरी जे चाकरमानी आहेत, रेल्वे प्रवासी आहेत त्यांच्यामध्ये कुठेतरी नाराजीचा सूर आहे आणि ते या गणेशोत्सवाची एक आठवण म्हणून जे सगळे चाकरमानी जे ते या ठिकाणी जमताना दिसले. गोदावरीचा राजा म्हणून हा गणेशोत्सव जो तो इथं प्रसिद्ध होता आणि त्यांनी या ठिकाणी फलक हे दर्शवून या ठिकाणी रेल्वे प्रशासनाने कोच उपलब्ध करून न दिल्यामुळे रेल्वे प्रशासन कुठेतरी निषेध करताना दिसत आहेत. काय नेमक्या त्यांच्या भावना आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय नेमका उत्सव होता, काय सांगशाल? दरवर्षी आपण अठ्ठावीस वर्षाची ही परंपरा आहे आणि आता ही खंडित होताना दिसते, काय नेमक्या तुमच्या भावना आहेत?
प्रथम तर गोदावरीचा राजा बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्टतर्फे सर्व गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा. चालू वर्षी गणेश उत्सव हा मोठा उत्सव साजरा करण्याचं आमच्या चाकरमान्यांनी ठरवलेलं होतं. हे अठ्ठावीसावं वर्ष होतं, पण लोकप्रतिनिधी व रेल्वे प्रशासनाने आम्हाला यावर्षी कुठल्या प्रकारचं सहकार्य केलं नाही. भुसावळवरून डी आर एम साहेबांनी आम्हाला स्टँडिंग फक्त एक कोच अवेलेबल करून दिला, पण इथल्या एस एम साहेबांनी आम्हाला नकार दिला.
आम्ही भुसावळ डी आर एमकडं मागणी केली होती, पण ते आम्हाला स्टँडिंग बोगी देत होते. आमची परंपरा ही धावत्या रेल्वेतली संपूर्ण भारतातील एकमेव असा गणपती आहे ज्याची स्थापना ही रेल्वे रेल्वे गाडीमध्ये होत असते. संपूर्ण चाकरमान्यांसाठी हा एक खूप मोठा सण असतो, पण रेल्वे प्रशासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो की त्यांनी आम्हाला ह्या टायमाला आमची गाडी उपलब्ध करून दिली नाही. आम्ही लोकप्रतिनिधींचा सुद्धा निषेध करतो की ज्यांनी आम्हाला वेळोवेळी सहकार्य केलं नाही. आम्ही या गोष्टीवर खूप नाराज आहे. रेल्वे प्रवासी संघटना ह्या गोष्टीचा निषेध करत आहे.
एकंदरीत जर आपण जर पाहिलं तर हा जो उत्सव आहे तो धावत्या रेल्वे गाडीमध्ये साजरा केला जातो. मात्र रेल्वे प्रशासनाकडनं त्यांना स्टँडिंग बोगी देण्यात आल्यामुळे या परंपरेला कुठंतरी खंडित होताना दिसत होती. त्यामुळे रेल्वे प्रशासनामध्ये नाराजी आहे आणि हा हा उत्सव जो तो आता खंडित होताना दिसतो. Nilesh Wagh, N D T V Marathi, Manmad.